जम्मू काश्मीरच्या pahalgam शहराच्या अगदी जवळ मिनी स्वित्झर्लंड म्हणून प्रसिद्ध असलेल्या बैसरण या ठिकाणी काल म्हणजेच मंगळवारी सगळ्यात भारतीयांना जबर धक्का देणारा दहशतवादी हल्ला झाला. या आतंकवादी हल्ल्यामध्ये जवळपास 28 लोकांचा मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येतंय. चिंतेची गोष्ट म्हणजे यातले अधिकाधिक लोक हे पर्यटक होते. 2019 मध्ये पुलवामाच्या घाटीत जो हल्ला झाला त्यानंतरचा हा सगळ्यात मोठा हल्ला असल्याचं बोललं जातंय. हा जो दुर्दैवी हल्ला झालाय याची जबाबदारी लष्कर ए तोयबाच्या TRF म्हणजेच the resistance फ्रंटने घेतलीय. एकूण हल्ल्याच्या संदर्भात या सगळ्यात मोठी बातमी आतापर्यंत पुढे आली आहे. या हल्ल्याचा मास्टरमाइंड saifullah khalid आहे. त्यामुळे आता हा saifullah khalid नेमका आहे तरी कोण, काय आहे त्याची पार्श्वभूमी आणि काश्मीर परिसरात गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी काय घडामोडी केल्या या संदर्भात आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. या हल्ल्यामध्ये काही ठिकाणी 26 तर काही ठिकाणी 28 लोकांची हत्या झाल्या असल्याचं सांगितलं जातंय. अर्थात अगोदर सांगितल्याप्रमाणे यामध्ये जास्तीत जास्त पर्यटक होते. TRF ने या हल्ल्याची जबाबदारी घेतल्यानंतर या हल्ल्याचा मास्टरमाइंड खालिद पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. तो लष्कराचा एक प्रमुख आतंकवादी असून पाकिस्तानमध्ये एखाद्या VIP व्यक्तीसारखा फिरत असल्याचं देखील माहिती आहे. लष्कर आणि TRF चे जे काही आतंकवादी कट रचले जातात त्या सगळ्याचा मेन ऑपरेटर हा खालिदच असल्याचं बोललं जात आहे. saifullah khalid हा सैफुल्ला कसुरी या नावाने देखील ओळखला जातो. तो लष्कर ए तोयबाचा डिप्टी चीफ असल्याची चर्चा आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय आतंकवादी हाफिज सईदचा तो अत्यंत जवळचा माणूस असल्याची देखील माहिती आहे. या खालिदला लक्झरी कार मोठ्या प्रमाणात आवडतात, म्हणजे तो ब्रँडेड गाड्यांचा मोठा शौकीन आहे. विशेष म्हणजे भारताच्या पंतप्रधानाला जितकी सुरक्षा नसते त्यापेक्षा जास्त सुरक्षा या खालिदला असल्याचं पाहायला मिळतं. अत्यंत आधुनिक शस्त्रधारी आतंकवादी त्यांचं संरक्षण करतात. पाकिस्तानमध्ये त्याला मानणारा मोठा वर्ग असल्याचं बोललं जातंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानी सैन्यातले मोठ्या हुद्दार काम करणारे अधिकारी देखील त्याच्यावर फुलांचा वर्षाव करत असतात. त्यामुळे साहजिकच एखाद्या VIP माणसासारखं त्याचं वावर पाकिस्तानात दिसून येतो. अगदी 2 महिन्यांपूर्वी पाकिस्तानच्या पंजाब परिसरात इला कंगणपूर इथे तो आला होता आणि इथे आल्यानंतर एका कार्यक्रमामध्ये पाकिस्तानी जाहीद जरीन खटकन त्याला भाषण करायला लावलं. भारताविरुद्ध पाकिस्तानच्या सैन्यामध्ये राग निर्माण करण्याच्या हेतूने त्याने ते भाषण केलं होतं. त्यामुळे त्या भाषणात त्याने देखील भारतीय सैनिक आणि भारतीय नागरिकांच्या विरुद्ध कडवं भाषण दिलं होतं.
खैबर पख्तूनख्वामध्ये देखील एक सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेमध्ये सैफुल्ला खालिदने काही गोष्टी सांगितल्या होत्या. आता ज्याचा संबंध थेट कालच्या हल्ल्याशी जोडला जातोय. त्या भाषणामध्ये तो असं म्हणाला होता की आज 2 फेब्रुवारी आहे आणि मी वचन देतो की 2 फेब्रुवारी 2026 पर्यंत काश्मीरवर कब्जा करण्याचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं म्हणून त्यांनी एक प्रकारची छुप्या युद्धाची घोषणाच केली होती. परंतु पुढे असंही म्हणाला होता की येणाऱ्या काही दिवसांमध्ये आमचे मुजाहिद्दीन हमले वाढणार आहेत, त्याला आम्ही गती देणार आहोत आणि त्यानुसार आशा आहे की 2 फेब्रुवारी 2026 पर्यंत काश्मीर स्वतंत्र होऊन जाईल. आता त्याच्या भाषणात त्याने केलेली वक्तव्य कुठे ना कुठे कालच्या हल्ल्याशी निगडीत असल्याचं बोललं जातंय. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या सभेत तो बोलला होता ती सभा पाकिस्तान सैन्य आणि ISI यांनी आयोजित केली होती आणि विशेष म्हणजे असे असूनही तिथे अनेक शस्त्रधारी आतंकवादी खुलेआम वावरत होते. यासोबतच पाकिस्तानमध्ये दहशतवादी ट्रेनिंग सेंटर सुरू असल्याची माहिती देखील पुढे येते. saifullah khalid हा इतक्या कारवाया करतो, पण त्याच्या पाठीमागे नेमका कोणाचा हात आहे असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. काश्मीरमध्ये आर्टिकल 370 हटवल्यानंतर ISI ने TRF तयार केलं होतं आणि महत्त्वाची माहिती म्हणजे TRF हे लष्कराच्या फंडिंगवर चाललं जातं. भारतीय गुप्तहेरांच्या म्हणजेच रॉ आणि भारतीय सैन्याच्या इतर गुप्त माहिती गोळा करणाऱ्या संस्थांनी माहिती दिली आहे. त्यानुसार saifullah khalid हा केवळ पाकिस्तानी सैन्याचा जवळचा माणूस नाहीये, तर सोबतच भारताचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. तो भारताचा सर्वात मोठा शत्रू असलेल्या हाफिज सईदचा अत्यंत जवळचा माणूस देखील आहे. saifullah khalid आणि हाफिज सईद यांची अत्यंत घट्ट मैत्री आहे. पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर हा saifullah khalid भारतीय गुप्तचर संघटनाच्या नजरेत आलाय. सैफुल्ला हक खालिदची केवळ पहिलीच वेळ नसून याच्या अगोदर देखील त्यांनी काश्मीरी घाटीमध्ये अनेक आतंकवादी कट अंमलात आणण्यासाठी सैफुल्ला खालिदने महत्त्वाची भूमिका निभावली आहे. आता भारताच्या गृह मंत्रालयाकडून असं सांगण्यात येतंय की ISI आणि तिथल्या काही आतंकवादी संघटनांनी भारतीय युद्धनीतीपासून स्वतःला वाचवण्यासाठी TRF ची निर्मिती केली आहे. त्या अनुषंगाने TRF हे लष्कर ए तोयबाचा चेहरा असून काश्मीरमध्ये अनेक दहशतवादी कारवाया घडवून आणतो. पुलवामाचा हल्ला झाल्यानंतर भारताने जशास तसं उत्तरही दिलं होतं, पण आता पुन्हा एकदा हा हल्ला झाल्यानंतर भारत सरकार कोणती भूमिका घेणार ही येणारी वेळच सांगेल. पण आता या आतंकवादाच्या संदर्भात भारत आता मागच्यापेक्षाही मोठी कारवाई करेल अशी अपेक्षा सगळीकडूनच ठेवली जाते. असे हल्ले वारंवार होत आहेत आणि यामध्ये भारतीय सैनिक शहीद होत आहेत. पण आता देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवाला देखील धोका निर्माण झालाय. हा दहशतवादी हल्ला झाला त्याबद्दल सरकारने काय कठोर भूमिका घेतली पाहिजे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.